नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी शिवारात एका महिलेचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
जालन्यात एका शेतात महिलेचा दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी शिवारात ही घटना घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मीरा राजकुमार बोंडारे असं मयत महिलेचं नाव आहे. मयत मीरा बोंडारे या आपल्या शेतात शेती कामासाठी गेल्या होत्या. यावेळी झाडाखाली विश्रांती घेत असताना त्यांच्यावर अज्ञाताने दगडाने हल्ला केला, ज्यामध्ये मीरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळी मीरा यांच्या चेहरा दगडाने ठेचल्याने त्यांचा चेहरा छिन्नविच्छिन्न झाला होता. मीरा यांची हत्या नेमकी कोणी केली हे अद्याप समजू शकलं नसून या घटनेची माहिती तीर्थपुरी पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जालन्यात शेतकऱ्याने विहिरीत खाट टाकून आंदोलन केलंय. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला गावात कालपासून सरकारी विहिरीत हे आंदोलन सुरू होतं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी जालन्यातील एका शेतकऱ्याने चक्क सरकारी विहिरीत खाट टाकून आंदोलन सुरू केलंय. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला गावात हे अनोखे आंदोलन सुरू करण्यात आलंय. कारभारी मसलेकर असं या आंदोलक शेतकऱ्याचं नाव असून निवडणुकीपूर्वी सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात सरकारने कोणतीही कर्जमाफी केली नसल्याचं या आंदोलनकर्त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. दरम्यान जोपर्यंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा या शेतकऱ्याने दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर आणि डी डी आर यांच्या उपस्थितीत आज हे उपोषण मागे घेण्यात आले. जालन्यातील I P L सट्टा प्रकरण आमदार अर्जुन खोतकर यांनी राज्याच्या सभागृहात मांडल्यानंतर अखेर जालना पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. सदर बाजार पोलिसांनी I P L सट्टा घेणाऱ्या दोन बुकींवर कारवाई केली आहे. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत व्हॉट्सॲप आणि फोन कॉलवरून रोहित शंकर क्षीरसागर आणि रोहित गोरक्षक हे I P L cricket match K K R विरुद्ध राजस्थान रॉयल्स या टी ट्वेंटी क्रिकेट मॅचवर सट्टा जुगार खेळताना आणि खेळवताना मिळून आल्याने त्यांच्याकडून एकवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच धवल किरीट कुमार शहा, शुभम मुदिराज यांच्याकडून अठरा हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींविरोधात वेगवेगळे दोन गुन्हे नोंद करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालनाचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ubale, police head constable Pawhare, police head constable Rathod, police head constable Wagh, police head constable Chinchole यांनी पार पाडली आहे.
काल पोलीस स्टेशनला अ, दोन रेड झालेले आहेत. I P L cricket bookie जे सट्टा खेळला जातो त्यावर दोन केसेस करण्यात आलेल्या आहे. छत्रपती हॉटेल छत्रपती पॅलेसच्या जवळ बस स्टँडजवळ अ, काही इसम त्यांच्या मोबाईल आणि व्हॉट्सअपच्याद्वारे अ, अनधिकृतपणे cricket betting I P L cricket betting खेळत आणि खेळवत असताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्याप्रमाणे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये रोहित शंकर क्षीरसागर आणि किरीट माफ करा धवल किरीट कुमार शहा अशा दोन इसमांना जागीच ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून जवळपास चाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे हा हे जे व्यक्ती आहेत जे बुकिंगना हा क्रिकेटचं बेटिंग देत होते त्या बुकिंगवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि आता पुढील तपास चालू आहे.
तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेवारस अवस्थेत सापडलेली आणि जप्त केलेली वाहने ठाण्याच्या आवारात ठेवण्यात आली असून संबंधितांनी या वाहनांचे दस्तावेज सादर करून आपले वाहने घेऊन जावे, अन्यथा या वाहनांचा लिलाव केला जाईल अशी माहिती जालना ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश उनवणे यांनी म्हटले की तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेवारस अवस्थेत काही दुचाकी आढळून आलेल्या आहेत, तर काही दुचाकी विविध गुन्ह्यात जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत संबंधित दुचाकी मालकांनी अद्याप आपल्या वाहनावर हक्क सांगितलेला नाही, त्यामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात धुळखात पडलेल्या दुचाकी संबंधित मालकांनी वेळेत घेऊन जाव्यात, नसता ठाण्यात आलेल्या एकूण अठ्ठावीस वाहनांचा लिलाव करण्यात येईल. त्याचबरोबर काही चारचाकी वाहने सुद्धा पोलीस ठाण्याच्या आवारात धुळखात पडलेले आहेत, त्या वाहनांचा सुद्धा येणाऱ्या काही दिवसात अशाच प्रकारे लिलाव करण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी केलंय.
अ, तालुका पोलीस स्टेशनच्या अ, आवारामध्ये एकूण अठ्ठावीस बेवारस मोटरसायकली पडल्या पडलेल्या दिसून आल्या. त्याचा आपण अ, मालकाचा शोधकरिता अ, दैनिक वृत्तपत्रामध्ये त्यांची माहिती दिलेली आहे. ज्यांच्या गाडीचे नंबर आहेत ते गाडीचे नंबर, ज्याचा चेसिस नंबर, इंजिन नंबरसह आपण ती यादी प्रदा अ, प्रकाशित केलेली आहे. तरी सदर वाहन चालकांनी अ, जे मालक आहेत त्यांनी त्यांचे कागदपत्रे घेऊन पोलिसांमध्ये संपर्क साधावा आणि ते वाहन घेऊन जावे. जर का त्यांनी अ, आगामी चार पाच दिवसामध्ये येऊन जर का ते वाहन क्लेम केलं नाही तर सदर वाहनाची निलामी करून त्याची रक्कम शासन जमा करण्यात येणार आहे.
कसल्या माझ्या गाड्या आहेत म्हणजे ॲक्सिडेंटमधल्या आहेत का?
असं नाही, सदरचे वाहन हे सर्व बेवारस मिळून आलेले आहेत आपल्याकडं. हद्दीमध्ये जिथं जिथं बेवारस मिळून आले होते तर असे वाहनं वाहनं आहेत हे सर्व अठ्ठावीस आणि सर्व मोटरसायकली आहेत. यानंतर आपण फोर व्हीलरच्याही आपण या पद्धतीने आपण निर्गती करणार आहोत.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे रक्तदान शिबिर संपन्न झालं असून या शिबिरात छत्तीस रक्तदात्यांनी आज रक्तदान केलंय. आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे सामान्य रुग्णालयाच्या रक्तकेंद्रासाठी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तकेंद्र सामान्य रुग्णालय जालना येथे सध्या रक्त तुटवडा जाणवत आहे, त्यासाठी डॉक्टर गरम मॅडम यांनी शिबिर आयोजित करण्यासाठी आवाहन केले होते. त्यानुसार अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे शिबिर संपन्न झाले. याप्रसंगी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांनी प्रथम मार्गदर्शन करून रक्तदान केले. याप्रसंगी उप अधिष्ठाता डॉक्टर गट्टानी, प्रशासकीय अधिकारी रुग्णालय योगेश रामपूरकर, कार्यालय अधीक्षक सागर तळेकर, वरिष्ठ लिपिक राहुल पंडित, शिवाजी जाधव, तानाजी गाडे, जीवन जोनवाल, लघुलेखक विशाल दळवी, योगेश हरकळ, समाजसेवा अधीक्षक महेंद्र साळवे, ठाकूर शाह, सुनील जोनवाल आणि एम बी बी एसचे विद्यार्थी यांनी रक्तदान केले. या शिबिराच्या आयोजनासाठी प्रशासकीय अधिकारी संसारे तसेच बी व्ही जी मॅनेजर प्रकाश यांनी सहकार्य केले. या रक्तदान शिबिराचं आयोजन समाजसेवा अधीक्षक विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना यांनी केलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.